तो ब्लॉग बनाय राहत आता.
तर शुभ सकाळ मंडळी. आम्ही आता रात्री बसलेलो, रात्री सगळेजण थकले होते, मुंडाक पडी दिली होती सगळ्यांनी, ब्लॉग ब्लिक काही काढला नाही. आणि आता सकाळी उठलोय आम्ही, म्हणजे उतरले आता 5:15ला. आणि आमच्या गावाच्या रस्त्याने आम्ही ह्या चालत चालत चाललो. पुढे ते दादा आहे आणि हा काका माझा बटू काका, मागच्या ब्लॉगमध्ये पण होता. दर लग्नाच्या वेळेस येत असतो. आता ह्या लग्नाच्या वेळेस आणि जत्रेच्या वेळेस पण आलेले. आता आम्ही चाललोय चालत चालत मस्त नेचरचं फील घेत घेत. नेचरचं काय फील घेणार घरी. तर बघू आता जाऊ घरी, फ्रेश होऊ आणि काय करायचं काय नाही ते पण बघू. So continue. तर नमस्कार मंडळी, जय खानदेश. डे सेकंड, म्हणजे डे सेकंड नाही, पहिला दिवस आहे. आता ह्या का मस्त गाडी आणलेली झाली नाशिकवरून. नाशिक नाही, आपलीच गाडी तशी, नाशिकला होतो तिकडनं आणली गाडी. आणि आता आम्ही चाललोय शिंदखेड्याला मस्त. त्या का दुसरी गाडी ती, ते दोन जण, आम्ही दोन जण आणि अजून एक जण आहे, तो टिप्सी, तो दिसतोय. ए तो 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 दिसत पण नाही चालत साईडनं. आता जाऊ शिंदखेड्याला, थोडे कामं उरकू आणि परत घरी येऊ. आणि आता संध्याकाळी परत यात्रा आहे, ती पण बघायची आपल्याला. सो चेक करू आपण. ह्या आता ना घरी आलेलो आहे मस्त. आणि माझे मोठे बोलले की जाऊन हे करून या, विहीर बघून या शेतातली जाऊन. आम्ही आता चाललोय विहीर बघायला. बघा काही कामधंदे नाही आम्हाला. गावाला आलं म्हणजे असंच एकदम रिलॅक्स असतं सगळीकडे. ह्या मस्त घरं बिरं आहे आजूबाजूला, सगळी भावकी बिवकी. आता मस्त जाऊ विहीर बीर बघू.
भरपूर पाणी.
या का आमच्या शेतातून विहीर बांधली, विहीर बांधकाम केलं होतं आत्ता थोडी झाली अख्खी बांधकाम नाही फोडकाम ते आता.
पोरं काम
तू तू तुला जास्त माहिती, दगडे फेकच का रे
तिथलं पोरं केले.
मग किती बघ ना मग.
एवढा काय नाही.
मग
काम नाही खांदाले आता.
कोणाला तू कंदिले मग.
बांधा ना बांधा. हे बघ, हे आपले गवचे दादा.
कोणाला उंब्या काय खायच्या?
काय काय खाणं आहे?
गहूना उंब्या.
जले कोले गहू ना उंब्या खाणं होईल.
त्यांनी लागा ना.
त्यांनी लागणार डायरेक्ट शेत मा पाहून
आपला गाव मानतो बाबा.
हा, कडक एकदम.
थेट शेतातून.
हे बघा. हे बघा.
थेट शेतातून. याला म्हणतात गव्हाची उंबी. याला भाजून जर खाल्लं ना तर एवढा आनंद येतो याच्यात की तुम्हाला मी तो आनंद शब्दात सांगू शकत नाही. तर तुम्हाला जर खायची इच्छा होत असेल तर येऊ शकता तुम्ही आमच्या शेतात. परत फक्त थोडे चार्जेस लागतील त्याला काहीतरी.
तो ब्लॉग बनाय राहत आता.
हो, कार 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 दादा ना दादा ना.
हो, नाही नाही, मागतो मागतो.
अम्मा, यात्रा सुरू झालेली मस्त.
त्या रूमवर बोला लक्ष्मण महाराज की
आणि हे बघा. जय.
मैं भी इतवा कर सुन लिया तूने याद रे, नजर लागली कोणी मला प्यार दे.